shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कितीही देवदेव करा, देवपूजेतील या चुकांमुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, देवघरामध्ये देव वास करत नाहीत. मी पुष्कळ उपासना करते पण मला त्याचे पूर्ण फळ मिळत नाही, असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले असेल. प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा सफल होत नाही, त्यांची पूजा ही अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरामध्ये पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, कोणत्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कोणत्याही देवता किंवा देवांची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवरती बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरतीच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवांना बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावरती बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई हे आसन पूजेसाठी शुभ मानले जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवांची प्रतिष्ठापना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजाघरामध्ये देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवांची प्रार्थना करा. तुमच्या चुकींबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वादही देतात. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजे ईशान्य दिशेला असावी. घरात कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणं आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा. शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग, भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावीत. असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही.
सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख व घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात. अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. तसेच आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. त्याचबरोबर तुम्ही बांबूच्या अगरबत्तीऐवजी धूप जाळू शकता किंवा बांबूलेस अगरबत्ती जी मिळते ती तुम्ही पूजा करतेवेळी वापरू शकता. त्यानंतर तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहामध्ये कधीही लग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे शिवणे, आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. हे देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून घालावेत. पण मूर्ती खूप लहान आकाराच्या असतील तर अशा वेळेस तेवढी लहान वस्त्र मिळत नाहीत आणि अशा वेळेस मग तुम्ही देवतांना मोत्यांचे किंवा बाजारात मिळणारे अलंकार घालू शकता. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशांची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशांना नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशांची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते. डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवांबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त्रीय कारणेही देण्यात आली आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा.
जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला असेल तर घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. मंदिरात गेल्यावर एकदा घंटा वाजवलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवांपर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावे. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर ती थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. देवपूजा करताना इष्टदेवतेची आराधना करता का? इष्टदेव हे तुमचे प्रथम देव आहेत. तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या वंशाची ते देवता आहे. म्हणून या इष्टदेवतेची पूजा दररोजच्या देवपूजेबरोबर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची मूर्ती देवघरामध्ये स्थापित करू शकत नाही, तर किमान आपण आपल्या इष्टदेवतेचं स्मरण हे देवपूजा करताना अवश्य करायला हवं. ज्या घरामध्ये इतर सर्व देवी देवतांची पूजा अर्चा होते, मात्र इष्टदेवतेचं साधं स्मरण सुद्धा होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा आणा, तो पैसा टिकणार नाही. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या अशा नऊ चुका करणाऱ्या व्यक्ती जीवनात नेहमी गरीबच राहतात. मित्रांनो, अनेक लोक म्हणतात आम्ही दररोज देवपूजा करतो, अमावस्येला पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक ज्योतिष उपाय करतो, टोटके करतो, मात्र कोणतेही उपाय काम करत नाहीत. कितीही देवपूजा करा, देव प्रसन्नच होत नाहीत, जीवनातील गरिबी हटत नाही. ही गरिबी कशी जाणार? तर ज्योतिषी उपाय नक्कीच काम करतात. मात्र जर तुमच्या हातून या नऊ चुका होत असतील तर मात्र कोणतेही ज्योतिष उपाय, कोणतेही टोटके हे निष्प्रभ ठरणार, त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या नऊ चुका अशा व्यक्तींकडून होत असतील तर त्यांच्या घरातील पैसा हा विनाकारण बाहेर सुद्धा जाऊ शकतो. त्यांच्या घरामध्ये हळूहळू गरिबी आणि दारिद्र्य येऊ लागतं. तर प्रत्येकाने या नऊ चुका टाळण्याचा अवश्य प्रयत्न करा. घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून लक्ष्मीला बाहेर घालवणाऱ्या या नऊ चुका कोणत्या आहेत, चला तर मग आता जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली चूक जी आपल्याला करायची नाही, तर पहा, आपण आपल्या घरात जाताना उंबरठा ओलांडताना जर तुम्हाला तुमच्या घरासमोर पालथ्या चपला दिसल्या, पालथे शूज दिसले आणि या पालथ्या चपला व शूज दिसूनही तुम्ही दुर्लक्ष करून तुमच्या घरात जात असाल तर ही एक मोठी चूक आहे. ज्या ज्यावेळी तुम्हाला अशा प्रकारच्या पालथ्या चपला किंवा शूज दिसतील त्यावेळी तुम्ही ते सरळ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ही जी एक नकळत होणारी चूक आहे ही सुद्धा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला वास्तव करून देत नाही. मित्रांनो, विश्वास ठेवणं मोठं कठीण आहे, मात्र आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचे उल्लेख आढळतात. नंबर दोन, भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे. अतिथी म्हणजे पाहुणे. पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे. मात्र आपण आजही पाहतो, पाहुणे आपल्या घरात आल्यानंतर आपलं मन नाराज होतं.
आपल्याला यांच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागेल. मित्रांनो, ज्या ज्यावेळी अतिथी आल्यानंतर आपण नाराज होता त्यावेळी प्रत्यक्ष देवी लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्यावरती नाराज होतात, कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष देव आपल्या घरी आलेले असतात आणि म्हणूनच आलेल्या पाहुण्यांचं यथायोग्य स्वागत करणं, त्यांना योग्य तो मान देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथीचा कधीही अपमान करू नये. नंबर तीन, जेवण करताना भाकरी किंवा चपाती कुरतडून खाणं ही सुद्धा अत्यंत घातक सवय अनेक लोकांना असते. भाकरी चपाती दातांनी कुरतडून खाल्ल्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होऊ शकते. लक्षात ठेवा, अन्नपूर्णा देवी आणि देवी लक्ष्मी यांचे वास्तव्य एक सोबत असतं. असं म्हटलं जातं, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो किंवा अन्नाचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी तर वास्तव्य करतच नाही, मात्र यासोबतच देवी लक्ष्मी सुद्धा त्या घरामध्ये राहणं पसंत करत नाही आणि म्हणूनच भाकरी कधीही कुरतडून खाऊ नका. नंबर चार, आपली नखे दातांनी कुरतडणे अनेक लोकांना ही सवय दिसून येते. हिंदू धर्मशास्त्र असे मानते की जे लोक आपल्या दातांनी आपली नखे कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशामध्ये पैसा टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायम पैशाची तंगी दिसून येते आणि म्हणून ही सुद्धा चूक आपण सुधारायला हवी. नंबर पाच, आपण वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घालता. जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा हात किंवा डावा पाय आपल्या कपड्यांमध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळ सुद्धा पैसा हा टिकत नाही आणि म्हणून नेहमी कपडे परिधान करताना सर्वात प्रथम आपला उजवा हात किंवा उजवा पाय आपण शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये टाकावा. नंबर सात, आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवू नये. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन चुकूनही ठेवू नये. तसेच ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मीचं आगमन होतं. अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य, गरिबी आहे. म्हणूनच आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल, भंगार सामान ठेवलेलं असेल तर असं सामान घरामध्ये साठवून ठेवू नका. असं साठवून ठेवलेलं सामान जे आहे ते नकारात्मकता घरामध्ये वाढवतं. त्याचबरोबर देवी लक्ष्मी अशा घरामध्ये वास करत नाही. ती अशाच घरामध्ये नांदते जिथे स्वच्छता आहे आणि जिथे कोणत्याही प्रकारची घाण किंवा कचरा साठवून ठेवला जात नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भंगार सामान असेल तर ते साठवून देऊ नका. नंबर आठ, बऱ्याचदा आपण असं करतो की आपण सूर्योदयाच्या समयी किंवा सूर्यास्ताच्या समयी या दोन्ही वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही वेळेला देवी लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर अगदी दररोज विचरण करत असते. देवी लक्ष्मी या घरामध्ये प्रवेश करणार असते आणि अशा वेळी जर आपण झोपलेलं असो तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होत नाही. ज्या घरातील स्त्रिया किंवा ज्या घरातील लोक सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या समयी झोपलेले असतात त्या घरामध्ये कितीही मेहनत करा, त्या घरामध्ये पैसा कधीच येत नाही.
पण घरातील लहान मुलं, वयस्कर किंवा आजारी व्यक्ती असतील तर अशा व्यक्ती सोडून इतर लोकांनी मात्र सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर झोपून राहू नये, कारण अशा घरामध्ये देवी लक्ष्मी कधीही अखंड वास करत नाही. नंबर नऊ, अनेक जणांना झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते, पण हे पाणी जर उघडं ठेवलेलं असेल म्हणजे त्याच्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल तर असं उघडं ठेवलेलं पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकतं. अशा घरामध्ये कधीही बरकत येत नाही. असलेला पैसा सुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो. म्हणूनच उघड्यावरती चुकूनही पिण्याचे पाणी ठेवू नका. पिण्याचं पाणी जर उशाशी ठेवायचं असेल तर ते नेहमी तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ठेवावं. तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ठेवणं शक्य नसेल तर कोणत्याही स्टीलच्या किंवा तुम्ही इतर धातूच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता, पण त्यावरती झाकण ठेवायला विसरू नका. तर मित्रांनो, या होत्या त्या नऊ चुका की ज्या आपल्या हातून कळत नकळत होत असतात. यापूर्वी जर तुमच्याकडून ह्या चुका झाल्या असतील किंवा होत असतील तर इथून पुढे नक्कीच ह्या चुका होऊ देऊ नका. या चुका सुधारा. तसेच स्वयंपाक बनवताना पहिली रोटी चपाती गोमातेस खाऊ घालण्याची सवय लावा. शेवटची भाकरी काळ्या कुत्र्यास किंवा इतर कोणत्याही कुत्र्यास खाऊ घालण्याची सवय लावा आणि आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्कीच तुम्ही अनुभवाल. या काही चुका जर तुम्ही घरामध्ये टाळल्या आणि काही नियमांचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.